जैनपूर येथे भाजप बूथ बैठकीत असंख्य कार्यकर्त्यांचा जिल्हा उपाध्यक्ष व युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश. निवडणुका आणि कार्यकर्त्यांचे प्रवेश असे गणित नेहमीच असते, पण भाजपला लागलेली गळती आता गेली अनेक वर्षापासून थांबलेली पाहायला मिळत आहे. भाजपची गळती थांबून इनकमिंग सुरू झाली आहे. आता नेवासा तालुक्यात नवीन नेतृत्वात भाजप सरसावत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयाकडून आलेल्या सूचनेनुसार गाव चलो अभियान अंतर्गत नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव गटातील जैनपूर येथील भाजप कार्यकर्ते किशोरभाऊ डिके यांच्या वस्तीवर भाजप जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गाव चलो अभियानांतर्गत भाजप बूथ बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीस जैनपूर ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बैठकीदरम्यान बोलताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचे विविध उपक्रम, बूथ सक्षमीकरण, शक्ती केंद्रप्रमुख व युवा वॉरियर्स यांची जबाबदारी याबाबत सविस्तर माहिती देत मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की, पक्षाच्या प्रत्येक स्तरावरील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपण तालुक्यात भाजप अधिक बळकट करू. कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कटिबद्ध आहोत. या बैठकीत काही कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना येणाऱ्या अडचणी व स्थानिक प्रश्नांवर मोकळेपणाने चर्चा केली. या चर्चेमध्ये विकासाच्या दृष्टीने भाजपची गरज अधोरेखित झाली. त्यानंतर युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जैनपूर येथील असंख्य कार्यकर्त्यांनी जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे पाटील यांच्या उपस्थितीत अहिल्यानगर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व उत्तरनगर जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष नितीनभाऊ दिनकर यांचे विकासाभिमुख नेतृत्व स्वीकारून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांनी ऋषिकेश शेटे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत पुढील काळात भाजपचा प्रचार व संघटनात्मक कामकाज अधिक जोमाने करण्याचा निर्धार व्यक्त केला. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांमध्ये शरद decay, Ravindra decay, Rameshwar decay, Sandeep decay, Kishore decay, Yogesh decay, Kumar Maharaj decay, Ashok Bhagwat, भगवान महाराज डिके, सचिन साठे, महेश डिके, सुनील डिके, प्रताप डिके, बाळासाहेब गीते, संतोष डिके, बाबू नाना तागड, आप्पासाहेब शिंदे, योगेश डिके, सोमनाथ आव्हाड, संजय वैष्णव, गणेश बाबासाहेब डिके, जितेंद्र डिके, पप्पू नवले, गौरव डिके, परसराम डिके, भगवान बैरागी, संजय बैरागी व ज्ञानेश्वर डिके या असंख्य कार्यकर्त्यांचा समावेश होता. या बूथ बैठकीस नानासाहेब डवले, ॲडव्होकेट बापूसाहेब दारकुंडे, भाजप जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ पटारे, गोविंद कदम, कुणाल बोरुडे, गणेश चौगुले आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीतून गावपातळीवरील संघटन मजबूत करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने आक्रमक मोर्चेबांधणी सुरू केल्याचे स्पष्टपणे दिसून आले. या मोर्चेबांधणीत जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे पाटील यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून त्यांचे संघटनात्मक नेतृत्व हे भाजपसाठी निश्चितच निर्णायक ठरणार आहे. तसेच आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आक्रमक भूमिका घेत नेवासा तालुक्यातील विविध गटांचे नेतृत्व ऋषिकेश शेटे यांनी पुढाकार घ्यावा असे मत समस्त कार्यकर्त्यांनी यावेळेस व्यक्त केले.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जैनपूर येथील असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. त्यांचे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.